नाव घे नाव घे नावात काय विशेष, नाव घे नाव घे नावात काय विशेष. राव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस. नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Amrutdhara या चॅनलमध्ये मी वर्षा शिंदे आपले सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपल्या महाराष्ट्रीयन स्त्रियांमध्ये एक मजेशीर परंपरा आहे, ती म्हणजे उखाणा घेण्याची. नाव घे म्हणून प्रत्येकीला लग्नानंतर सातत्याने आग्रह केला जातो. तर ही उखाणा घेण्याची परंपरा खूप जुनी आहे. तर मैत्रिणींनो, सांगायचा मूळ मुद्दा म्हणजे आपल्या महिलांसाठी सौभाग्याचा आवडीचा सण म्हणजे मकरा मकर संक्रांती. नवीन वर्षाचा हा सण मानला जातो. तर पंचांगानुसार दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांती हा सण चौदा जानेवारी रोजी साजरा केला जाईल. दरवर्षी पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्या तारखेला मकर संक्रांती साजरी केली जाते. तर याच मकर संक्रांतीसाठी खूप सुंदर आणि म्हणायला सोपे असे उखाणे घेऊन आले आहे. तर तुम्हाला कुठला उखाणा सर्वात जास्त आवडला आहे कमेंट्स करून सांगा आणि आणखीन तुम्हाला उखाणे माहीत असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पहा. चला तर उखाण्याला सुरुवात करू. त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हातात बांगड्या, कानात झुमके, नाकात नथनी, गळ्यात कोल्हापुरी साज. हातात बांगड्या, कानात झुमके, नाकात नथनी, गळ्यात कोल्हापुरी साज. रावांचं नाव घेते, मकर संक्रांत आहे आज. ताजमहाल बांधण्यासाठी कारागिर होते कुशल. ताजमहाल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल. रावांचं नाव घेते, संक्रांतीसाठी स्पेशल. तिळगुळ दिल्या घेतल्यानं नात्यात वाढते गोडी. तिळगुळ दिल्या घेतल्यानं नात्यात वाढते गोडी. रावांची आणि माझी अखंड राहू जोडी. कोल्हापूरच्या देवीला अलंकाराचा साज. कोल्हापूरच्या देवीला अलंकाराचा साज. रावांचं नाव घेते, संक्रांत आहे आज. संक्रांतीच्या सणाला सुगड्याचा मान. संक्रांतीच्या सणाला सुगड्याचा मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकाचा वाण. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. दशरथ राजाने केला पुत्रप्राप्तीसाठी नवस. दशरथ राजाने केला पुत्रप्राप्तीसाठी नवस. रावांचं नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी. तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी. हे ईश्वरा सुखी ठेव माझी आणि रावांची जोडी. विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने. विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने. रावांच्या जीवावर जीवन जगते मानाने.
हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी नेसले मी साडी छान. हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान. रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. चांदीच्या ताटात खोबऱ्याची वाटी. चांदीच्या ताटात खोबऱ्याची वाटी. रावांचं नाव घेते सात जन्मासाठी. शिवाजीसारखा पुत्र धन्य जिजाऊंची कुशी. शिवाजीसारखा पुत्र धन्य जिजाऊंची कुशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या मेळ्यात. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास. रावांचं नाव घेते संक्रांतीसाठी खास. कपाळावर कुंकू त्याखाली हळद सजते. कपाळावर कुंकू त्याखाली हळद सजते. हातावरच्या मेहंदीत रावांचे नाव रेखाटते. उखाणा घेते झक्कास एकच नंबर छान. उखाणा घेते झक्कास एकच नंबर छान. रावांचं नाव घेते आज आहे तिळगुळाचा मान. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी. रावांचं नाव घेते खास मैत्रिणींसाठी. काय मैत्रिणींनो, आवडले का उखाणे? आवडले असेल तर करा आपापल्या मैत्रिणीला शेअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.